एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
नमस्कार, मी सौ उषा अजित अडसुळे, शेतकरी कामगार पक्षातर्फे सर्व रहिवाशांना, सर्व नागरिकांना माझा लाल सलाम. खारघरचा विकास असाच कार्यरत राहिला पाहिजे. तसेच खारघरमध्ये सर्व जाती, धर्म आणि पंथांच्या नागरिकांसाठी माझी कार्यशीलता समान राहील हा विश्वास बाळगा.
परतीन आली जाण जागर झालया.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
आमच्या महिलांचा आधार,
आमचा हक्काचा उमेदवार,
तर आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
म्हणजेच उषा अडसुळे.
सौ उषा अजित अडसुळे.
महिलांसाठी एवढे उपक्रम राबवले की महिलांना पिकनिकला, देवदर्शनाला घेऊन गेल्या.
विकासाची साथ नवी, विजयाची लाट नवी, प्रभागाला गवसले पुन्हा विकासाचे पंख नवे, सक्षम नेतृत्वाची ओळख उषाताई अडसुळे. जय महाराष्ट्र.
आमचं मत एकच पक्षाला, म्हणजे शेतकरी कामगार पक्षाला.
नमस्कार, मी सौ उषा अजित अडसुळे, शेतकरी कामगार पक्षामधून प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार. येत्या 24 तारखेला कब्बशी समोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा.
माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया.